नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोड आलेली मटकी खाण्याचे प्रमुख फायदे जाणून घेणार आहोत. हे महाराष्ट्रातील लोकप्रिय आणि पोषक कडधान्य आहे. चला, या सुपरफूडमधील आरोग्यदायी गुणधर्म जाणून घेऊ. मोड आलेली मटकी पचायला हलकी असते आणि पचनसंस्थेसाठी विशेषतः उपयुक्त आहे. नियमित सेवन केल्याने गॅस, अपचन आणि मलावरोध नियंत्रणात राहतात. मोड आलेली मटकी फायबरयुक्त आणि कमी कॅलरी असते, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी ती उत्तम आहे. मधुमेह असलेल्या व्यक्तींना साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. या मटकीतील झिंक आणि अँटीऑक्सिडंट्समुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. फॅट्स कमी असल्याने रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतात, जे हृदयरोगाच्या धोक्यास कमी करतात. यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस असते, जे हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहेत. जीवनसत्व ए मुळे डोळ्यांना आणि केसांना पोषण मिळते. मोड आलेल्या मटकीमध्ये भरपूर प्रथिने, लोह आणि मिनरल्स आहेत, जे हिमोग्लोबिन वाढवतात, त्वचेला तजेलदारपणा मिळतो आणि गर्भवती महिलांसाठीही उपयुक्त आहे. तर मोड आलेली मटकी नियमित खा आणि आरोग्यदायी जीवनशैलीचा आनंद लुटा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढच्या भागात पुन्हा भेटूया आरोग्यदायी माहिती घेऊन.